बघा, मूर्ख कुठं गव्हावर बसली आहे आमच्या इथली. हे बघा, बघा, खूपच विचित्रपणा करत राहते. इकडे बघ, पा, निवडलेल्या गव्हावर बसलेली आहे ते गाढव. चला, चहा प्यायची आहे का तुला आता? कोण चाय पिते? चल, सोड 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 तिथून. ते गहू नको काढू त्याच्यामधून. चला, चहा बनवतो आता. चला, चाय तोच कोण खाते? चला, चाय बनवते रुहीसाठी आता. चाय कोण पिते?
मी.
चला, गोड गोड तोस घेतली आहे आता. आता रुहीसाठी चहा, रुही माझ्यासाठी, स्वप्नीलसाठी चहा मांडत आहे आता. स्वप्नीलसाठी पण. हा, चला. मारलं का? डॅडा आहे म्हणून. हा, असं नाही म्हणायचं मग, डॅडा आहे. चला, आता मीच चहा मांडली आहे माझ्यासाठी. मी अर्धा कप फिक्की चाय काढून टाकते, त्याच्यात शुगर फ्रीची साखर टाकते. शुगर फ्रीची चहा, साखरची चहा पिते मी. चला, आता 4:30 वाजलेले आहेत. रुहीचे आजोबा पण यायचे आहे. मी माझ्यासाठी ही साखर वापरते. बघा, संपत आलेली आहे आता. ब्लॅक टीच पितो सगळेच जण आमच्याकडे, दुधाची चाय कोणीच पित नाही. ही दिले ना तुला चम्मच. आता कोणते चम्मच पाहिजे ग?
कितने सारे, कितने सारे, कितने
तर चहा प्यायचा आहे का तुला? चहा पे, नाही तर सरक.
कितने सारे, कितने.